हाजी हमीद ताकिया ट्रस्टच्या वतीनं स्वातंत्र्यदिनानिमित्त रक्तदान आणि आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. महिलांसह ज्येष्ठ नागरिकांचं नाडी परीक्षण, युवकांचं उत्स्फूर्त रक्तदानाला प्रतिसाद मिळाला. अहमदनगरच्या हाजी हमीद ताकिया ट्रस्टच्या वतीनं सिव्हिल हडको सावेडी या ठिकाणी स्वातंत्र्यदिनानिमित्त नागरिकांसाठी मोफत नाडी परीक्षण आणि रक्तदान शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात महिलांसह ज्येष्ठ नागरिकांचं नाडी परीक्षण करून गरजूंवर उपचार करण्यात आले. तर रक्तदान शिबिरामध्ये युवकांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केलं. शिबिराचं उद्घाटन ट्रस्टींचे चेअरमन रिपीट या शिबिराचं उद्घाटन ट्रस्टीचे चेअरमन सय्यद साबीर अली यांच्या हस्ते झालं. यावेळी ट्रस्टचे मुख्य विश्वस्त साबीर अली सय्यद, विश्वस्त मेहबूब अली सय्यद, निसार अली सय्यद, जाहिद अली सय्यद, गालिब अली सय्यद, मोहम्मद अली सय्यद, रजा सय्यद, फैयाज रिपीट फैजान सय्यद, सरफराज सय्यद, हारून सय्यद, जाफर अली सय्यद, हमीनुद्दीन शहा सय्यद, बिलाल सय्यद, रहेबर अली सय्यद हे उपस्थित होते. माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी सांगितलं की आरोग्यसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. रक्तदानानं एखाद्याचा जीव वाचवण्याचं समाधान मिळतं. आरोग्यसेवेतून गरजू घटकांना आरोग्य सुविधा उपलब्ध होत असल्यानं त्यांना शिबिराचा आधार मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं. साबीर अली सय्यद यांनी सांगितलं की धावपळीच्या जीवनामध्ये आरोग्याच्या गंभीर समस्या निर्माण होत असतात. यावेळी वेळोवेळी तपासणी न झाल्यास नागरिकांना गंभीर आजारांना तोंड द्यावं लागत नाही. नाडी परीक्षणामधून आयुर्वेदाच्या माध्यमातून जीर्णव्याधी व आजार संपवण्यासाठी उपयुक्त ठरत असल्याचं त्यांनी सांगितलं. आयुष शक्ती आयुर्वेद हेल्थ सेंटर आणि अष्टविनायक ब्लड बँक यांच्या सहकार्यानं मोफत नाडी परीक्षण आणि रक्तनिदान रिपीट मोफत नाडी परीक्षण आणि रक्तदान शिबिर पार पडलं. नाडी परीक्षण त्वचेच्या समस्या, गॅस आणि आम्लपित्त संदर्भामध्ये तपासणी करून मार्गदर्शन करण्यात आलं.
15 अगस्त के मौके पर सैयद हाजी हमीद तकिया देवस्थान ट्रस्ट उनके जानिब से यहाँ पे
डॉक्टर मनीषा डॉक्टर मनीषा वगडखेर, डॉक्टर सिद्धी सोनवणे, मिलिंद यांनी नाडी परीक्षण केलं.
एक शिविर कायम किया था हम लोगों ने सुबह से।
रक्तदान शिबिरासाठी ब्लड बँकेच्या स्नेहा सोनवणे, संदीप पाटोळे, वनिता श्रीपाद, देवीदास परभणी यांनी परिश्रम घेतले.
तो जो भी यहाँ पे हमारे ब्लड डोनेट वाले हैं और बाकी के हमारे ये आयुष शक्ति के डॉक्टर्स हैं हमारे, उनका मैं तहे दिल से शुक्रिया करता हूँ कि उन्होंने यहाँ पे बहुत अच्छी तरह से लोगों को यहाँ पे लाभ से लेके अभी शाम के 6:30 बज रहे। बहुत बहुत तहे दिल से शुक्रिया करता हूँ और जब भी हम उनको बुलाए तो वो हमारे लिए आएंगे, ऐसी मैं उनसे अपेक्षा रखता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांस हार्दिक शुभेच्छा. प्रथम मी सय्यद हाजी हमीद ताकिया देवस्थान ट्रस्ट यांचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी दुसऱ्या वेळेस आम्हाला या कॅम्पसाठी बोलवलं. हे जे आरोग्य शिबिर त्यांनी जे भरवले, अत्यंत उत्तमरित्या त्यांनी भरवलेलं आहे. नियोजनबद्ध एकदम पूर्ण दिवस कार्यक्रम झाला आणि बऱ्याच पेशंटनी याचा लाभ घेतला. त्याबद्दल या ट्रस्टचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि आयुशक्तीतर्फे यांना मी बेस्ट ऑफ लक म्हणतो. त्यांच्या पुढचे जेवढे काही प्रोग्राम्स असतील किंवा जे काही प्रोजेक्ट्स असतील, त्या प्रोजेक्टसाठी त्यांना आयुशक्तीतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
सबसे पहले जिन्होंने भी ये आयोजन किया है, उन सबका शुक्रिया अदा करना चाहूँगी. उन्होंने बहुत अच्छे तरह से हमारी सहायता की और एक तरफ से समाज के लिए भी एक बहुत बड़ा योगदान था कि उन्होंने हमें एक मौका दिया कि उनके हेल्थ इश्यूज़ को हम सुधार सके, जान सके. इसलिए मैं सबका बहुत शुक्रिया अदा करूँगी.
हाजी हमीद ताकिया ट्रस्ट यांच्या अंतर्गत आज आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. त्या अंतर्गत आपल्याला आज 101 बाटल्यांचं रक्तसंकलन करण्यात आलं. त्याच्यामध्ये अली साहेब आणि त्यांचं पूर्ण ट्रस्टचे जे सर्व जे मेंबर होते त्यांनी सर्वांनी मिळून आज चांगलं कार्य केलं आहे आणि त्याच्यामध्ये हे रक्तदान एक कार्य चांगलं आहे. त्याच्यामुळं रक्तदानाचे काही फायदे पण आहेत, ते त्यांना माहिती आहे. त्यांना समजल्यामुळं त्यांनी आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आणि या अंतर्गत त्यांचं वैयक्तिक पण काही कामं आहेत. अशा अंतर्गत त्या दृष्टिकोनातून त्यांचे कामं आणि आमचं काम हे खूप चांगलं आहे. म्हणजे त्यांचं काही भूकंपाचे कारणं होते 2000मध्ये झालेले, ते त्यांनी मला सांगितले होते आणि ते विषय आमचा ठेवून ते म्हटले की आपल्याला रक्तदान शिबिर आयोजन करायचं आहे, कारण काही गरीब लोक आहेत आमच्याकडे, त्यांना तुमच्या मार्फत मदत व्हावी. आणि मग मी त्यांना आमच्या मार्फत मग सांगितलं की रक्तदान शिबिर का घ्यावं, रक्तदान शिबिराचे फायदे काय आहेत, की बाबा त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर घेतल्यानंतर लोकांना रक्तदान शिबिर घेतल्यानंतर त्यांना BP, sugar या गोष्टी होत नाहीत आणि स्ट्रोकचा धोका कमी होतो. आणि रक्तदान कुणी करावं तर ज्यांचे वय 18 एज आणि 18 ते 62 वयापर्यंत आपण रक्तदान शिबिर करू, रक्तदान घेऊ शकतो. यामार्फत आपण या सर्व गोष्टी केल्या, त्याच्याबद्दल मी त्यांच्या ट्रस्टचे आणि त्यांचे मनापासून आभार मानतो. Thank you.